ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण खूप सुंदर असे एक ब्लाउज डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी टोटल उंची घेतली आहे 14.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5 इंच, मुंडा खोली घेतली आहे 5.5 इंच आणि कोण्यातून 1.25 इंच घेऊन बॅक मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. चेस्ट आहे 34, 34चा चौथा भाग येतो 8.5 इंच, 8.5वरती मार्क केलं आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. कंबर घेर आहे 28 इंच, 7 येतो चौथा भाग, त्याच्यामध्ये 1 इंच टक्ससाठी घेतलं आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि टेप दुमडून टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. पाठीमागचा टक्स आपण साधारण 4 ते 4.5 इंच घेणार आहे आणि रुंदीला अर्धा अर्धा इंच म्हणजे टोटल 1 इंच. शोल्डर आहे 2.5 इंच तयार, तर आपण 3 वरती मार्क करून घेतलं मुंड्याकडच्या बाजूनी आणि उंची घेतलेली आहे गळ्याची, जेवढी तुम्हाला उंची हवी आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचं आहे. इथे 9 हवी आहे, 8.5 तयार हवी आहे तर 9 वरती मी मार्क करून घेतलेला आहे. खालच्या बाजूनी गळा रुंदी घेतलेली आहे आपण 3 इंच, तुम्ही इथे 2.5, 3, 3.5 पर्यंत घेऊ शकता. वरच्या बाजूला मात्र गळा रुंदी जेवढं तुमचा मुंडा घेर तुमचं शोल्डर तयार राहणार आहे तेवढं घेऊन उरलेला भाग तुमची गळा रुंदी राहील. आणि यामध्ये आपण पानगळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे, बघत आहात त्याप्रमाणे. आणि यानंतर हा पोर्शन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर आणि सोपी सिंपल ब्लाउज डिझाईन आहे, नक्की ट्राय करा. तर आता आपण इथे मेन फॅब्रिकसुद्धा याच मापामध्ये कट करून घेतलं आणि मेन फॅब्रिकचा पोर्शन सरळचा भाग आहे तो वरती ठेवलेला आहे बघा, आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. आणि बिना कॅनव्हास पेपरचा आपण हा गळा कसा बनवायचा तेच इथे बघणार आहोत. तर या पद्धतीने पहिला ठेवून टीप देऊन घेतली आणि आतल्या बाजूनी 0.25 इंच मार्जिन ठेवून पूर्ण गळा आपण नॉचेस देऊन घेतले आणि अस्तरचा पोर्शन आहे तो आतल्या बाजूला पलटवून काठाची टीप आपण गळ्याला देऊन घ्यायची आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही ब्लाउज डिझाईन तयार होते आणि दिसायला खूप सुंदर ब्लाउज डिझाईन तयार होते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला हे सर्व अगदी डिटेलमध्ये येईल. तर पूर्ण अस्तर मेन फॅब्रिक एकमेकांना मोठी 5ची टीप देऊन जोडून घेतलं. त्यानंतर एक्स्ट्राचा पोर्शन कट करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला पाठीमागचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर टक्सचं मार्किंग बघा, आपण मगाशी जिथे केलं होतं तिथे नॉच देऊन घेतला आणि तिथे आपण दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचाचा टक्स घेऊन रुंदीला घेऊन वरती 4 इंचपर्यंत टक्स देऊन घेतले. आता पाठीची पट्टी आपण जोडून घेऊयात. इथे आपण बघा सरळच्या भागावर पाठीची पट्टी जोडून घेतली. त्यानंतर ही पट्टी पुढच्या बाजूला पलटवायची आणि प्रेस टीप देऊन घ्यायची आहे आणि यानंतर ही पट्टी आतल्या बाजूला दुमडून घ्यायची आणि इथे मोठी 5ची टीप देऊन घ्यायची आहे. इथे आपण हात शिलाई करणार आहोत.
तर या पद्धतीने बॅक तयार होईल. यानंतर 2.5 बाय 2.5 इंचांचे या पद्धतीने आपण तुकडे घ्यायचे आहेत आणि इथे बघा सुई एका टोकावर व्यवस्थित लावून घ्यायची, ते व्यवस्थित दुमडवायचं आहे आणि या पद्धतीने दुमडून घेऊन इथे टीप देऊन घ्यायची आहे. तर याच पद्धतीने आपण जी डिझाईन आहे ती आपल्या या ब्लाऊजमध्ये वरती बनवणार आहोत. तर सेम अशाच प्रकारचे खूप सारे म्हणजे तुम्हाला जेवढे डिझाईनमध्ये लागणार आहेत तेवढे पोर्शन आपण बनवून घ्यायचे आहेत. आणि बॅक गळ्यावरती बघा या पद्धतीने पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं आहे. जिथे आपल्याला हे डिझाईनचा पोर्शन लावायचा आहे तिथे आपण या पद्धतीने पहिला मार्क करून घ्यायचं दोन्ही बाजूंना आणि यानंतर ही डिझाईन आपल्याला इथे अटॅच करून घ्यायची आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे अगदी जवळजवळ एकमेकाला लागून लागून अगदी शेपवाईज आपण ही डिझाईन लावून घ्यायची आहे दोन्ही बाजूंना. आणि यानंतर एक्स्ट्रा जर पुढे काही कापड असेल तर ते कट करून घ्यायचं आहे फिनिशिंगने व्यवस्थित. आणि यानंतर आपल्याला याच्यावरती लेस लावून घ्यायची आहे. तर यामध्ये आहे हा कॉपर कलर आहे, त्यामुळे मी कॉपर कलरची लेस वापरत आहे आणि धागासुद्धा कॉपर कलरचा लावून घेतलेला आहे. या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येईल. धागा चेंज करूनच तुम्ही लेस लावायची आहे. तर बघा दोन्ही बाजूंना लेस लावून घ्यायची आहे आणि हे जे गोल आहेत ते व्यवस्थित तिथे फिनिशिंगने राहण्यासाठी त्याच्यावरती आपल्याला कॉपर कलरचे मणी लावून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नॉट्स लावू शकता, नाही लावला तरीसुद्धा हा गळा उतरत नाही, खूप छान बसतो. तर बघा मणी वगैरे लावून झाल्यानंतर आपल्याला हा ब्लाऊजचा फायनल लुक आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.